Anjangaon Surji नगर परिषदेमध्ये वार्ड क्रमांक 7 अजितपुरा ही मुस्लिम बहुल अल्पसमुदाय व मिश्र वस्ती असून नगर परिषद हद्द वार्डमध्ये बऱ्याच कालावधीपासून समाविष्ट असताना येथील नागरिक नावाला जरी शहरात असले तरी पालिकेद्वारे येथे अल्पसंख्याक मुस्लिम रहिवासी असल्यामुळे पालिकेकडून जाणूनबुजून विकास केला जात नसल्याचा अजितपुरा रहिवाशांचा आरोप आहे. अंजनगाव सुर्जीच्या हद्दवाढीत गेल्या अनेक वर्षापासून अजितपुरा वस्ती समाविष्ट आहे. नगर परिषदेमार्फत या भागातील रहिवासी नागरिकांना कोणत्याही पायाभूत सुविधा पुरविल्या नसल्याने येथील नागरिकांना पावसाळ्यात नरक यातनापेक्षा गंभीर समस्यांचे सामना करीत रहिवास करावा लागत आहे. अजितपुरा हा भाग 2013 मधील तयार झालेले मौजे सुर्जी येथील पालिकेच्या हद्दीमधील लेआउट असून या नगरात गेल्या 10 वर्षापासून नगरपालिकेने परिसरात कोणताच विकास केलेला नाही. सदर रहिवास क्षेत्रात वीज, पाणी, रस्ते, नाल्याच्या अभावी जागोजागी घाणीचे व झाडी झुडपांसह चिखल गटाराचे साम्राज्य पसरलेले असून पावसाचे व सांडपाण्याचे पाण्याचा निचरा करणारे गटारे, नाल्या सुविधा नसल्याने परिसराची गटारगंगा झालेली असून येथील नागरिकांना दररोजच विषारी सरीसृपांचा सामना करावा लागत आहे. परिसरात रस्त्याकडेच्या बाजूस पथदिवेच नसल्याने परिसरातील नागरिक रात्री जीव मुठीत घेऊन ये-जा करत असतात. परिसरात मदरसा असून तेथे मुलांचे शिक्षण होत असताना रस्त्याअभावी त्यांना कसरत करत ये-जा करावी लागत असताना सांडपाण्याच्या निचऱ्याअभावी जागोजागी रिकाम्या प्लॉटमधील जागेत मोठमोठी डबके साचल्याने या लहान मुला मुलींचा कधीही अपघात होण्याची शक्यता वर्तविल्या जात असताना परिसरात रस्ते, नाल्या, वीज, पाणी इत्यादी पायाभूत सुविधा पुरविण्याची जबाबदारी नगर परिषदेची की विकासाची यातच येथील नागरिक तक्रारी, निवेदने देऊन जीवन कंठत असताना या नरक यातनेतून आमची मुक्तता कोण करणार हा प्रश्न करीत असताना आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम असल्याकारणाने आमच्यावर लोकप्रतिनिधी, प्रशासनिक अधिकारी लक्ष देत नसल्याचा आरोप अजितपुरा रहिवासी करीत आहे.
नाम क्या भरत?
मोहम्मद शोएब.
क्या है तुम्हारी अपनी राय?
हमारी राय है 2014 से यहाँ रह रहे हैं हम। न यहाँ नालियाँ है, न रोड है, न लाइन है, न पानी की सुविधा है। और यहाँ पानी जब आता तो निरा कीचड़ कीचड़, न चलने की है। जब दवा खाने में भी नहीं लेके जा सकते, निरे सांप बिच्छू निकल रहे हैं यहाँ पर। हम बहुत ख़राब परिस्थिति में है यहाँ।
किसको अर्जी किया अभी इसके बारे में?
हमने अभी SDO साहब को अर्जी की है, तहसीलदार साहब को अर्जी की है, CO साहब को की है, पुलिस स्टेशन में रिपोर्ट करे।
किसने भी तुम्हारा ये नहीं उठाया?
हमारा किन्ने भी अभी एक्शन नहीं उठाया।
तुम्हारे कितने लोग हैं यहाँ पे फिर भी?
कम से कम हम यहाँ पर है 150 घर है,
सब समाज के हैं?
सब समाज के लोग रहते हैं।
ठीक।
अजितपुरा रहिवासी करीत आहे. रवींद्र वानखडे, vidarbha news, Anjangaon Surji.